ठिकाणी पाऊस झालेला आहे. पाऊस पडत आहे, जोर तुफान पाऊस पडत आहे. पुढे झाला नाही आणि मागे झाला नाही. बघा पाऊस, गंगा वाहत आहे बाळूमामा मंदिरावर. या ठिकाणी बघा उन्हाळी जोरदार पाऊस होत आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. अर्धा तास झाले जोरदार पाऊस चालू आहे. या ठिकाणी बघा पाणीच पाणी वाहत आहे. पाऊस पडल्यामुळे निसर्गात बघा या ठिकाणी शांतता निर्माण झालेली आहे बरं का. सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी आपण पाहायचं आहे. गेले एक तास पाऊस पडत आहे, पाण्याचा लोट वाहत आहे. वरुण राजाने बाळूमामांना अभिषेक घातलेला आहे. या ठिकाणी बघा पाण्याचा लोट वाहत आहे. असा सर्वत्र वरुण राजाने कृपा करावी. वाई तालुक्यात, सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात बाळूमामा मंदिरावर या ठिकाणी बघा पाणीच पाणी, वाहती गंगा निर्माण झालेले. जोरदार पाऊस पडत आहे. अर्धा तास झालं पाऊस पडत आहे. सर्वत्र पाऊस पडल्यामुळे आनंदाचे वातावरण झालेले आहे. बघा वरुण राजाची कृपा झाली. बाळूमामाच्या आशीर्वादाने या ठिकाणी बघा वरुण राजाची कृपा झालेली आहे. या ठिकाणी पाऊस पडलेला आहे, गंगा वाहायला लागलेली आहे. असंच सर्व ठिकाणी पाऊस पडू द्या. जोरदार पाऊस पडत आहे. गेले अर्धा तास या ठिकाणी पाऊस वाहत आहे, पाऊस पडत आहे. या ठिकाणी पाहायचं आहे संपूर्ण परिसर, सगळीकडे आभाळाच आभाळ आलेलं आहे, पाऊस पडत आहे. बघा लोट वाहतो आहे. मंदिराकडे आपण पाहायचं आहे, बाळूमामाचं दर्शन घ्या.
बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी जोरदार तुफान पाऊस पडत आहे. सगळीकडे आभाळ आल्यामुळं आता लवकर पाऊस उघडणार नाही. या ठिकाणी जास्त पाऊस पडत आहे. असाच पाऊस पडावा, सर्वांना बाळूमामाचा आशीर्वाद मिळावा. तुमच्याकडे पावसाची काय परिस्थिती आहे तर या ठिकाणी सांगायची आहे. आपल्याकडे या ठिकाणी पावसाचं म्हणजे पाऊसच पडत आहे जोरदार. बघा, आठवड्यातच दुसरा पाऊस पडलेला आहे आणि चांगला पाऊस पडत आहे. असाच पाऊस सगळीकडे पडावा, बाळूमामाचा आशीर्वाद मिळावा. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. ए रे रे पावसा, ए रे रे पावसा, तुला देतो पैसा, पाऊस आला मोठा, आशीर्वादाचा वर्षाव या ठिकाणी होत आहे. वरुण राजा आता आलेला आहे. जबरदस्त पाऊस पडत आहे. आठवड्यातच दुसरा पाऊस झालेला आहे. मस्त आणि एकच नंबर या ठिकाणी काम झालेलं आहे. तुमचं काम नाही झालं तरी चालेल, पण पाऊस मात्र पडलाच पाहिजे असं सर्वांची इच्छा आहे. पाऊस बाळूमामा मंदिर बेलमाची, सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी बघा पाऊस पडत आहे. बेलमाची गावावर पावसाचा या ठिकाणी बघा वर्षाव झालेला आहे. या ठिकाणी कमेंटमध्ये आलेले पाऊस कुठं पडत आहे, तर बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी पाऊस पडत आहे. सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात बाळूमामा मंदिर बेलमाची भुईंज कारखाना जवळ असणार बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी पाऊस पडत आहे, ते आपण दृश्य पाहत आहात. वरुण राजाने या ठिकाणी अभिषेक घातलेला आहे बाळूमामांना. वाटलं तर पहा बाळूमामांचा, बघा बाळूमामांचा दरबार या ठिकाणी पाहायचा आहे आणि पाऊस पडत आहे ते पण पाहू शकता. सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात चंदनवंदनगडाच्या पायथ्याला बेलमाची या गावाला बाळूमामा मंदिरावर पाऊस पडत आहे, ते आपण या ठिकाणी पाहायचं आहे.
आबाळ गरजत आहे, विजांचा कडकडाट होत आहे आणि मुसळधार पाऊस वाहत आहे. अजून अर्धा तास या ठिकाणी पाऊसच पाऊस पडणार आहे. या ठिकाणी बघायचं आहे, बाळूमामांच्या मंदिरावर पाऊस पडत आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी पाऊस पडत आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. असाच पाऊस पडावा, जोरदार पाऊस यावा, सर्वत्र शांतता नांदावी. एकसारखा पाऊस गेल्या अर्धा तास पडत आहे बरं का. सर्वांनी या ठिकाणी पाहायचंय, वातावरण पाहायचंय. पावसामुळे पडल्यामुळे सर्वत्र आनंदाचं वातावरण झालेलं आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी पाऊस पडत आहे. बाळूमामाचे सोळा नंबर पालखी या ठिकाणी येऊन गेल्यानंतर बघा आठवड्यातच दोन वेळा पाऊस पडलेला आहे. या ठिकाणाहून सोळा नंबर पालखी येऊन गेलेले होते. गेले महिना होऊन गेलेला आहे, सव्वा महिना झालेला आहे. तर या ठिकाणी बघा पावसानं सुरुवात केलेली चांगल्या प्रकारे आठवड्यातच दोनदा पाऊस पडलेला आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जोरात असाच पाऊस यावा, सर्वत्र पाऊस पाऊस पडावा, कारण कुठलं काम नाही झालं चालेल, पहिल्यांदा पाण्यावरच सर्वांचं काम अवलंबून आहे. सर्वांना पाऊस पडावा. आपण ज्या ठिकाणी आहोत तिथलं आपण वातावरण पाहायचं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. मुळे महाराज की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले. वनकाशी लिंगाच्या नावाने चांग भले. आई मायक्का देवीच्या नावाने चांग भले. श्री माळिंगरायाच्या नावाने चांग भले. मरगुबाईच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बघा पाऊस पडलेला आहे. सृष्टीमध्ये शांतता निर्माण झालेली आहे. संपूर्ण आभाळ वातावरण आलेलं आहे, झालेलं आहे. ढग वाजत आहे, विजांचा कडकडाट होत आहे आणि एकसारखा पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी बघा पाण्याचा लोट सुद्धा वाहत आहे. तुमच्या ठिकाणी पाऊस पडत आहे का नाही ते सांगायचं आहे कमेंटमध्ये. वाई तालुक्यात, सातारा जिल्ह्यात या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाची एवढ्या परिसरात पाऊस पडत आहे. सर्वत्र पाऊस पडतो. वाई तालुक्यात या ठिकाणी पाऊस पडत आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही ते सांगा. जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. निसर्गात शांतता मिळाली आले आहे. गेले अनेक दिवस झालं ही धरणी माता पावसाची आतुरतेने वाट पाहत होती आणि तो या ठिकाणी पडलेला आहे आणि पडतच आहे आणि सर्वां सर्वांना पडावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. आनंद गगनात मावेना अशी स्थिती झालेली आहे आणि पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. जय बाळूमामा.